नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुनश्च एकदा का माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन गायकवाड मनापासून सहर्ष स्वागत करतोय. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजना अर्थातच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मदतीपोटी वर्षाला 6,000 रुपये दिले जातात आणि हे 3 टप्प्यामध्ये वितरित केले जातात. आणि आता 19वा हप्ता हा बिहारमधील भागलपूर इथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. पण त्यामध्ये महाराष्ट्रातील 55,000 शेतकऱ्यांना हा हप्ता दिला जाणार नाही. याच्या मागचं कारण काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. प्रत्येकी 4 महिन्यानंतर 2-2 हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा केले जातात. पण जेव्हापासून 2019 पासून PM किसान योजना ही चालू करण्यात आली होती त्यावेळेस त्याच्यामध्ये लाभार्थी 11 कोटी लाभार्थी शेतकरी होते आणि जेव्हा जेव्हा हप्ते वितरित करायला सुरुवात झाली त्यावेळेस जे लाभार्थ्यांची संख्या आहे ती कमी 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 करण्यात आलेली आहे. आणि आता 19व्या हप्त्यामध्ये जे लाभार्थी शेतकरी आहेत ते जवळपास 9 कोटी 70 लाख शेतकरी हे सांगण्यात आले. जवळपास 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना हा PM किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आता त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत ते 92,60,000 शेतकऱ्यांना हा PM किसान योजनेचा लाभ दिला जातो. पण याच्यामध्ये आता शेतकऱ्यांची संख्या कमी करण्यात आलेली आहे आणि जवळपास 55,000 शेतकऱ्यांना हा PM किसान योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मग उर्वरित शेतकऱ्यांना का लाभ मिळत नाही? तर मित्रांनो, त्याच्यामध्ये PM किसान योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला 3 अटीची पूर्तता करावी लागते. त्याच्यामध्ये एक नंबर म्हणजे तुमची PM किसान योजनेची eKYC केलेली असली पाहिजेत आणि 2 नंबरला जे तुमचं बँक अकाउंट आहे ते आधारशी संलग्न असलं पाहिजे, म्हणजे DBT through direct to benefit transfer याच्यामार्फत तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे यायला पाहिजेत. ते तुमचं 2 नंबरचंही काम तुम्ही पूर्ण केलेलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचं जे भूमी अभिलेख आहे, तुमची जी जमिनीची नोंद आहे ती नोंद तुमची पूर्ण पाहिजेत. तुम्ही जर PM किसान योजनेच्या पोर्टलवरती गेलात आणि तुमचं स्टेटस चेक केलं तर तुमच्या ह्या तिन्ही बाबी तुम्हाला पूर्ण केलेल्या असलेल्या पाहिजेत, तरच तुम्हाला PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा मिळणार आहे. त्याचबरोबर आपण या पहिले व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे की PM किसान योजनेचा हप्ता तुम्हाला मिळणार की नाही, तर त्यासाठी PFMS या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा हप्ता चेक करू शकता किंवा आता PM किसान योजनेच्या वेबसाईटवरही स्टेटस अपडेट करण्यात आले. तुम्हाला जर तिथं FTO processing असं दाखवायचं असेल तर तुम्हाला 19वा हप्ता मिळणार आहे. आणि शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना हा PM किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही तो का मिळणार नाही हे आपण सांगितले, कारण 3 बाबी, तुमचं eKYC असणं, आधारला बँक लिंक असणं आणि भूमी अभिलेख अद्ययावत असणं हे गरजेचं आहे, तरच तुम्हाला PM किसान योजनेचा हप्ता हा दिला जाणार आहे. हे होतं मित्रांनो छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट. तर भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत Jai Hind, Jay Maharashtra.